नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. महाशिवरात्रीचं जे व्रत आहे ते आता जवळ आलेलं आहे. या महाशिवरात्री व्रताबद्दल इत्थंभूत जी काही माहिती शास्त्रामध्ये दिलेली आहे ती आपल्यापर्यंत आम्ही या चॅनलमार्फत घेऊन आलो आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघायला विसरू नका. महाशिवरात्रीचं जे व्रत आहे ते दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे बुधवारच्या दिवशी यावर्षी आलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षामध्येच हे शिवरात्री व्रत येत असतं. म्हणजे कृष्ण पक्षातल्या चतुर्दशीला जर तुम्ही बघितलं तर चतुर्दशीला शिवरात्री असं पंचांगात किंवा दिनदर्शिकेमध्ये दिलेलं असतं. पण विशेष महत्त्व म्हणजे माघ कृष्ण चतुर्दशीला जी शिवरात्र असते तिला महाशिवरात्र असं संबोधलं जातं. या तिथीला शिवभक्तीच्या दृष्टीने अनन्यसाधारण असं महत्त्व शास्त्रामध्ये पुराणांमध्ये वर्णन करून ठेवलेलं आहे. महत्त्व का वर्णन केलंय तर ज्याप्रमाणे काही दिवस महत्त्वाचे असतात त्याप्रमाणे काही रात्रीसुद्धा महत्त्वाच्या असतात. उदाहरणार्थ होलिकेची म्हणजे होळीची जी रात्र असते तशीच महाशिवरात्रीची रात्र, दीपावलीची म्हणजे लक्ष्मी पूजनाची रात्र, या तीन ज्या रात्री आहेत त्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व उपासनेच्या दृष्टीने शास्त्रकारांनी देऊन ठेवलेलं आहे. याचं का महत्त्व दिलंय तर उपासनेच्या दृष्टीने, अनुष्ठानाच्या दृष्टीने त्याची फलप्राप्ती व्हावी, ईश्वराची कृपा त्वरित व्हावी यासाठी या विशेष रात्री प्रसिद्ध आहेत. म्हणून या रात्रीला जागरण करायला सुद्धा शास्त्रकारांनी सांगितलंय. त्या महाशिवरात्रीचा महिमा वर्णन करताना ईशान संहिता या ग्रंथामध्ये असं दिलंय की माघ कृष्ण चतुर्दश्याम आदिदेवो महानिशी शिवलिंग तयोद्भूतः कोटी सूर्य समप्रभा. या माघ कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी शिवलिंगाचा प्रादुर्भाव या ब्रह्मांडामध्ये झाला, म्हणून या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. तर या दिवशी नक्की काय होतं तर ब्रह्मांडातील सर्व शिवलिंगांमध्ये शिवतत्वाचा संचार या माघ कृष्ण चतुर्दशीला होत असतो. शिवतत्व त्या शिवलिंगांमध्ये प्रविष्ट होत असतं. त्यामुळेच शिवलिंगाची भक्तिभावपूर्ण उपासना जर या दिवशी केली तर ती सेवा भगवान शंकरांपर्यंत त्वरित पोहोचत असते आणि शिवाची कृपा विशेष रूपाने संपादन करण्यासाठी या दिवशी मदत होत असते. ईशान संहिता ग्रंथामध्ये असं सुद्धा सांगितलंय की शिवरात्री व्रतं नाम सर्व पाप प्रणाशनम आचंडाल मनुष्याणाम भुक्तिमुक्ती प्रदायकम. माघ कृष्ण चतुर्दश्याम रविवारो यदा भवेत भौमो वापि भवेत देवी कर्तव्यं व्रतमुत्तमं शिवयोगस्य योगेन तद्भवेत उत्तमोत्तमम.
तसंच माघ कृष्ण चतुर्दशी म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी जर रविवार आला किंवा मंगळवार आला आणि त्याचबरोबर शिव नावाचा एक योग असतो सत्तावीस योगांमधला, तो पण उपस्थित असेल तर त्याचं विशेष फलप्राप्ती शास्त्रकारांनी दिली आहे. आता स्कंद पुराण काय सांगतं याविषयी ते सांगतो. न स्नानेन न वस्त्रेण न धूपेन चार्चया तुष्यामी न तथा पुष्पैः तथा तत्रोपवासतः. याचा अर्थ सांगताना शास्त्रकार सांगतात की धूप, दीप, नैवेद्य, पूजा इत्यादी कशानेही मी जितका प्रसन्न होत नाही तितका शिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने मी प्रसन्न होतो असं भगवान शंकर साक्षात स्कंद पुराणामध्ये सांगतायत. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. फक्त उपवास कसा करायचा आहे तर तो काही सगळं खाऊन पिऊन उपवास जे सध्या करतात त्याला उपवास म्हणत नाहीत. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. देवतेच्या जवळ आपण त्या दिवशी राहायचं असतं. जास्तीत जास्त भक्ती नामस्मरणामध्ये दंग राहायचं असतं. फलाहार म्हणजे ज्यांना कडक उपवास शक्य नसेल, सर्वप्रथम पहिला पर्याय जो दिलाय शास्त्रात तो वायुभक्षण, म्हणजे फक्त हवा खाऊन राहणं. त्या दिवशी तेवढं शक्य नसेल तर फलाहार आपण करू शकता. फळं, त्याचा अपभ्रंश फराळ होऊन आपण साबुदाण्याचे खिचडी किंवा अन्य पदार्थ सेवन करत असतो. पण जास्तीत जास्त पचायला जड पदार्थ उपवासाच्या दिवशी जर आपण खाल्ले तर उपासना बाजूला राहते आणि आळस अंगात संचार करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपण उपवास कसं कराल याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. पुढे शास्त्रकार सांगतात की शैवो वा वैष्णवो वापी यो वा स्याद अन्य पूजकः सर्वं पूजा फलम हंती शिवरात्री बहिर्मुखा. म्हणजे एखादी व्यक्ती विष्णूंची उपासक असेल, गणपतीची उपासक असेल, देवीची उपासक असेल, पण तो शिवरात्री व्रत जर करत नसेल तर त्याची ती ते त्या त्या देवतांची उपासना सुद्धा वाया जाते असं शास्त्रकारांनी सांगितलंय. त्यामुळे कोणत्याही देवतेचा उपवास करणारा किंवा उपासना करणारा अशी जर व्यक्ती असेल तर ती सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत तिने केलं पाहिजे असं शास्त्रात सांगितलंय. आता हे जे व्रत आहे ज्यांना काम्य व्रत करायचे विशिष्ट कामनांनी ते बारा किंवा चोवीस वर्षांचं असं हे व्रत सांगितलेलं आहे. आता शास्त्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शिवलिंगाचं पूजनाचं फळ सुद्धा ग्रंथकारांनी देऊन ठेवलेलं आहे. या दिवशी किंवा अन्य कोणत्याही दिवशी स्फटिकाच्या शिवलिंगाची जर आपण पूजा केली तर मनोरथ सिद्धीस जातात. चांदीच्या शिवलिंगाची जर प्राणप्रतिष्ठापूर्वक पूजा केली तर राज्यप्राप्ती व पितरांचा उद्धार होतो असं सांगितलंय. सोन्याच्या शिवलिंगाची जर पूजा केली तर सत्यलोक व लक्ष्मी प्राप्ती होत असते. हस्तिदंताच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सेनापतित्व प्राप्त होतं. तांब्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास पुष्टी व दीर्घायुष्याची प्राप्ती होते. पितळ्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास तुष्टी प्राप्त होते. काशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास कीर्ती प्राप्त होते. लोखंडाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास शत्रुनाश होतो. शिशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास दीर्घायुष्य प्राप्त होतं.
गंधाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सौभाग्य प्राप्ती होते. धान्याच्या पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाची जर आपण पूजा केली तर पुष्टी, सुख व रोगनाश ही फळं दिलेली आहेत. उडदाच्या पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर स्त्री प्राप्ती होते. लोण्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सुखप्राप्ती होते. गाईच्या शेणापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा जर केली तर रोगनाश होतो. गुळापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास अन्न इत्यादी भोग प्राप्त होतात. बांबूच्या अंकुरापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास वंशवृद्धी होते असं शास्त्रात सांगितलंय. तर आता या दिवशी आरोग्य प्राप्ती व्हावी म्हणून शंकराच्या उद्देशाने विशेष अर्घ्य प्रदान करायला सांगितलंय. तो मंत्र असा आहे की मया कृतान्यनेकानि पापानि हरशंकर शिवरात्रौ ददाम्यर्घ्यम उमाकांत गृहाणमे असं शास्त्रामध्ये हा अर्घ्य देऊन शंकराची विशेष पूजा या दिवशी करावी. शिवलिंगाला विशिष्ट द्रव्यांनी कोणता कोणता अभिषेक केला तर काय फलप्राप्ती होते हे सुद्धा शास्त्रामध्ये दिलंय. ज्यांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे अशा लोकांनी उसाच्या रसाचा अभिषेक शिवलिंगाला करावा. त्यानंतर दुधाच्या अभिषेकाने संतान प्राप्ती होते असं सांगितलंय. दुधामध्ये साखर घालून जर त्याचा अभिषेक केला तर बुद्धिमांद्य दूर होतं. मोहरीच्या तेलाने जर शंकराला अभिषेक केला तर शत्रुनाश होतो. तर अशा पद्धतीने वेगवेगळी द्रव्य आणि सर्वात उत्तम म्हणजे जलधारा शिवप्रिय हा असं सांगितलंय. थंड पाण्याने शंकराला अभिषेक केला तर सर्व मनोकामनांची प्राप्ती होते. तर अशा प्रकारे शिवरात्रीच्या दिवशी आपण या शिवलिंगांची विविध पद्धतीने उपासना करून आपली जी काही कामना असेल ती प्राप्त करून घेऊ शकता. जास्तीत जास्त सश्रद्ध लोकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोचवा. नमस्कार.